तसा प्रश्नच आला नाही, त्यामुळं ते राहून गेलं.
मला असं खूप वाटतं की आपला सगळा फोकस आता एक्सटर्नल झाला आहे, तो इंटरनल होणं खूप गरजेचं आहे. कारण त्या एक्सटर्नल फोकसमुळे खूप गोष्टी ज्या अस्तित्वातच नाही आहेत त्या आपण ओढवून घेतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी डिप्रेस्ड आहे रे, काय करू, हे खूप सहज बोललं जातं. अ, किंवा खूप उथळ होत चाललो आहे किंवा आपल्या भावना त्याच्यामध्ये खूप पाणी मिसळलं जातं आहे, असं मला खूप मला खूप गोष्टींबद्दल खूप वाटतं. मला असंही वाटतं की शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली म्हणजे त्यांचे किल्ले आपण म्हणजे ते त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे आणि त्याचं संवर्धन व्हायलाच पाहिजे. मला असंही वाटतं की आपल्या देशातल्या मॉन्युमेंट्स ज्या आहेत त्याचा आपण खूप चांगलं काहीतरी करू शकतो, अ, ते करायला पाहिजे. मला असंही वाटतं की प्रत्येक गावात प्रायोगिक आणि प्रोफेशनल या दोन्ही नाट्यप्रकारांसाठी नाट नाट्यगृह उभा उभी उभारली गेली पाहिजेत आणि हे झालं पाहिजे. अशा खूप वेगवेगळ्या गोष्टींबद्दल मला वेगवेगळं वाटतं. मला निसर्गाबद्दल पण खूप प्रेम आहे. मला असं वाटतं की निसर्गच हा खरा देव आहे आणि आपण त्याला रिस्पेक्ट करत नाही तर तो आपल्याला कसा रिस्पेक्ट करणार. सो अशा व्हेरीड गोष्टी आहेत. मला जिथे थिएटर्स नाही आहेत तिथे थिएटर्स बांधायचे आहेत. म्हणजे आपलं जे रडगाणं आहे, जे आपण वर्षानुवर्ष गातोय की लोकच जात नाहीत मराठी सिनेमा बघायला, तुम्ही मराठी सिनेमाला आपलं म्हणाला नाही, तुम्हालाच तो आपला वाटला नाही तर लोकांना कसा वाटेल. म्हणजे जेव्हा प्रोड्युसर एखादा ब्रीफ देतो अ, एखाद्या डिरेक्टरला किंवा डिरेक्टर एखाद्या प्रोड्युसरला ब्रीफ देतो की आपला सिनेमा हिंदीसारखा दिसला पाहिजे बरं का, का आपली आपण कल्चरली एवढे रिच आहोत, आपलं साहित्य आपण अजून तीस टक्के पण एक्सप्लोअर केलेलं नाही आहे, जे एक्सप्लोअर व्हायला पाहिजे. अशा खूप गोष्टींबद्दल मला खूप वाटतं, ते मी आत्ता सं संक्षिप्त.